नमस्कार. एका 25 वर्षाच्या अभिनेत्रीचे रस्ता अपघातात जागीच मृत्यू झाल्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तिच्या अशा मृत्यूवर सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री तसेच मॉडेल शिवानी सिंग हिचा अपघात झाला असून तिचे मृत्यू झाले आहे. ती तिच्या मित्राच्या मोटरसायकलच्या मागच्या सीटवर बसून जात होती. मात्र वाटेतच त्यांच्या बाईकला एका डंपरने जोरदार धडक दिली. यात शिवानीचा जागीच मृत्यू झाला तर तिचा मित्र दूर जाऊन पडल्याने त्याला गंभीर दुखापत झाली आहे. दोघांनाही जखमी अवस्थेत भाभा रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी शिवानीला मृत घोषित केले आहे. अभिनेत्री शिवानी सिंग ही महाडमध्ये राहायची आणि ती अभिनय क्षेत्रात देखील कार्यरत होती. शिवानी सिंग हिने चित्रपट तसेच मालिकेत काम करून आपलं एक मोठं नाव कमावलं होतं. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे शिवानी सिंग हिला भावपूर्ण श्रद्धांजली.